एकत्रित होणाऱ्या या घरगुती आणि महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये सहभागी झालेले आपले उमेदवार, या भागातले सर्वांना ओळख असणारे माधव कदम यांच्या पत्नींना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या बरोबरीला आज या ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून आपले दोन उमेदवार आहेत, सुनील शेटे आणि बल्फेवाड महिला आहेत आणि शेटे तर पुरुष आहे ना. त्यामुळे सगळे आमचे सहकारी आहेत आणि मी तुमचा खासदार या नात्याने आपल्या सर्वांना विनंती करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. निवडणूक छोटीशी आहे, पण गावाच्या दृष्टीने महत्त्वाची निवडणूक आहे आणि गावाची निवडणूक गाव ताब्यात किंवा गावाचं काम भविष्यात करायचं असेल तर गावाचं प्रशासन चांगलं असलं पाहिजे, गावात एकजूट असली पाहिजे आणि आपल्या विचाराची माणसं जर निवडून आली, आपल्या पक्षाची माणसं जर निवडून आली, तर मला खात्री आहे की हे काम 5 वर्षाचं पुढील काम की जे मी विचारामध्ये आहे, माझ्या मनात जे आहे, जे आमच्या जाहीरनाम्यातून मी पुढे आपल्यासमोर 1-2 दिवसात आणणार आहे, ती सगळी कामं आपल्याला जर जलद गतीने करायची असतील आणि विनाविघ्न करायची असतील तर आपल्याला या ठिकाणी खूप जागरूक राहून कुठल्या अन्य विचार न करता, गटातटाचा, समाजाचा अमुक तमुक विचार न करता माझ्याकडे पाहून जर आपण मतदान आपल्या तिन्ही उमेदवारांना केलं तर मला खात्री आहे ते काम यशस्वी 100% होईल. या ठिकाणी देवाचा आशीर्वाद आपल्या समोर आहे, आपल्याकडे या प्रभागाला आहे आणि त्यामुळे आपण सर्वजण नेहमीप्रमाणे तुम्ही माझा शब्द राखला, तुम्ही मी सांगितली विनंती मान्य केली आणि या भागातले उमेदवार आपण वेळोवेळी निवडून दिले माझ्या विनंतीप्रमाणे, ते ऋण आणि ते आभार मला मी कधी विसरू शकणार नाही. मग असे आमचे मित्र चंद्रे यांनी उल्लेख केला, चंद्रेच ना, सॉरी, सचिन चंद्रे, आणि ते माझ्या विनंतीप्रमाणे ते माझ्याबरोबर आले. त्यांनी मला आता बोलताना सांगितलं की आम्ही ज्या पक्षा इतरत्र होतो तिथे आमचा आवाज ऐकला जात नव्हता, किंबहुना आमचे विचार व्यक्त केले असताना सुद्धा त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा विचार न होता आम्हाला जणू काय वाऱ्यावर सोडण्याचीच भूमिका जवळपास होती, असं त्याच्या बोलण्यातून ध्वनित झालेलं आहे. मी चंद्रेंना मुद्दाम सांगेन, चंद्रे तुम्ही आमच्याबरोबर आहात, चांगलं काम धडाडीने करा आणि तुमचा मान सन्मान तुमच्या कामातून आपोआप तुम्हाला मिळेल, वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे आणि माझे इतरत्र आता जेवढे मित्र या ठिकाणी आहेत ज्यांना इच्छा होती, तुम्हाला आश्चर्य वाटेल की भाजपकडे 150पेक्षा जास्त लोकांनी उमेदवारी मागितली होती. म्हणजे एकीकडे भाजपला माणसं नव्हती, कमी असतील, पण यावेळेस 150 लोकांनी भाजपकडून उमेदवारी मिळावी. स्थानिक पातळीवर ह्या माझा हा तुझा हे निवडणूक आम्हाला हा उमेदवार सोयीचा नाही, तो उमेदवार सोयीचा आहे आणि म्हणून मग हा जवळचा तो लांबचा असा विचार करून निर्णय घेतला तर मग कोणाची लॉटरी लागू शकते. इलेक्शन लॉटरीचं इलेक्शन नाही आहे, कृपया लक्षात ठेवा. लॉटरी काढायचं इलेक्शन नाही आहे. लॉटरी म्हणजे काय, कोणाची लॉटरी लागते, कोणी निवडून येतं. तर आपली ही निवडणूक लॉटरीची चिठ्ठी काढायचं इलेक्शन नाही आहे, तर जबाबदार लोकांना जबाबदारी द्यायचं इलेक्शन आहे. आणि हे जर कुठे चुकले तर यांचा कान मी तिघांचाही पकडू शकतो, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकतो. तुम्हाला गॅरंटीच पाहिजे ना, दुसरी काय पाहिजे? तुम्हाला गॅरंटी पाहिजे की बाबा जी माणसं आम्ही देऊ हे माझ्या सांगण्यावरून तुम्ही देणार, आणि मी सांगितलं माणूस जर ऐकणार नसेल तर कोणतरी लगाम लावायला माणूस पाहिजे का, छडी घेऊन पाहिजे कोणतरी. आणि म्हणून मी तुम्हाला शाश्वती देतो, त्या तिन्ही उमेदवाराला जबाबदारी देऊन त्यांना आणायचं आहे आणि त्यांच्याकडून मुदखेडच्या विकासाचं काम आपल्याला निर्विघ्नपणे पार पाडायचं आहे. आणि ते जर करायचं असेल तर मग भांडण, तंटे, मतभेद, जात, समाज, जवळचा लांबचा सगळे विषय बाजूला ठेवा आणि माझ्यावर भरोसा ठेवा. पुढचं 5 वर्ष तुम्हाला काही जास्त सांगायची गरज पडणार नाही. म्हणून पाणी पुरवठा योजना आपले काम चालू आहे, 40 कोटीचं काम साधारण मंजूर आहे, ते काम सुरू आहे. 10-12 किलोमीटर शिल्लक आहे, बाकीचं काम बरंचसं झालेलं आहे. त्या कॉन्ट्रॅक्टर जरा थोडा स्लो आहे, पण ठीक आहे, आपण त्याच्या मागे लावून येणाऱ्या वर्षभरात ते काम पूर्ण होईल. आणि मी अर्धापूरला काम पूर्ण केलं आहे, भोकरला काम पूर्ण झालेलं आहे. आज घराघरात नळ आहे, प्यायला पाणी, नळाचं पाणी घरात आहे. तर मुदखेडला सुद्धा घरोघरी नळाचं पाणी तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला चिंता करायची गरज नाही. म्हणून काम चालू झालं, मी काय तुम्हाला लपून मंजुरी करणार आणि होणार असा विषयच नाही. काम चालू आहे, थोडंसं लवकर व्हावं याकरता प्रयत्न अधिक करावा लागतील, तर मी आहे त्याच्या मागे आणि मी करून घेईल, तुम्ही चिंता करू नका. तर मुदखेडचा पुढच्या 5 वर्षाचा विकास, शाश्वत विकास सरकारच्या माध्यमातून करून घ्यायचा असेल तर खूप काम आहे. आजूबाजू रस्ते तर होऊन गेले, रेल्वेचं आता काम बऱ्यापैकी चांगलं मार्गी लागलं. रेल्वेत आता आपण हैदराबाद, मुंबई इकडे तिकडे रेल्वे सुरू झाली आहे. विमानतळामध्ये नांदेडला 5 विमान आहेत सध्या, पाच ठिकाणी एका तासात पोहोचू शकतो. एवढी विमानसेवा नांदेडला सुसामान्य माणसाला सुद्धा परवडेल असं विमान दिल्लीला डायरेक्ट आहे, हैदराबाद आहे, बँगलोर आहे, अहमदाबाद आहे, हैदराबाद आहे.
5 विमानं आहेत. लवकरच मुंबईला सेवा सुरू होईल, लवकरच गोव्याला सुरू होईल, नागपूरला सुरू होईल आणि नांदेडसारख्या शहरामध्ये 8 विमानं रोज येतील आणि जातील. अशा प्रकारची उत्तम सोय आपण केली. ह्याचा फायदा मोठ्या माणसाला पण आहेच, पण तुम्हाला सुद्धा नक्की होणार आहे. तुम्हाला मी पाहिलं परवा बँगलोरला एवढी पोरं चालली आहेत ते बँगलोरला. म्हणलं काय चाललं आहे साहेब? नोकरीला बँगलोरला चाललं, पुण्याला चालले आहेत नोकरीला, जायला यायला एका तासाभरात पुण्याला, अहमदाबादला, कुबेरच्या दर्शनाला अहमदाबादची फ्लाईट फुल झाली, कुबेर दर्शन घ्यायला अहमदाबादची फ्लाईट फुल झाली. तर सांगायचं काय आहे की दिवस तुम्ही मुदखेडवाले एकदम भाग्यवान आहात की नांदेड फक्त एक तासाभराच्या आत तुम्ही नांदेडला पोचता. आता अगोदर आता जायला तुम्हाला 1-2-2 तास लागायचे, आता एका तासाभरात तुम्ही मुदखेडहून नांदेडला पोचता, अर्धापूरला पोचता, सगळीकडे जायला एक एक तासाभरात तुम्हाला. तर मुदखेडला भविष्य आहे, आगामी काळात भरपूर करण्यासारखं आहे. म्हणून मुदखेडचा जो प्रशासनाचा भाग आहे त्याचा चुथडा होऊ देऊ नका, एवढी काळजी घ्या. चांगली माणसं आली तर मी कंट्रोल करेन. तुम्ही जर भलत्या सलत्यालाच काहीतरी सोपून दिलं का तर तो मला ओळखीचा आणि संमताचा आणि जातीचा आणि ओळखीचा आणि जवळचा आणि लांबचा आहे, त्याच्यामध्ये कोणाला लॉटरी लागली तर मग मला गावाची जबाबदारी मला सोपवू नका. मग त्यांना ते तुम्ही जाणो, तुमचं काम जाणो. मी मोकळं सांगतो, माझ्याकडून कामाची अपेक्षा असेल तर माझ्या टीममधला अशोक चव्हाण टीम म्हणून टीम दिसली पाहिजे की ही टीम आपली टीम आहे. तरुण पोरांना सांगायचं आहे, काही प्रमाणात तरुणांना तिकीटं दिलेली आहेत, इतरांना संधी मी देणार म्हणजे देणार. बाकीच्या लोकांनी संधी मागितली होती, ठीक आहे, एवढी मागणी असल्यानंतर सगळे ॲडजस्टमेंट होत नाही. बऱ्याच ठिकाणी सामाजिक ॲडजस्टमेंट आहे, अनेक गोष्टी पाहाव्या लागतात, लोकांची काय इच्छा आहे, सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात. सगळ्या गोष्टी पाहून आपण तो निर्णय घेतला आहे. त्यामुळे इतर तरुणांना जे आम्ही देऊ शकलो नाही तिकीट, त्यांना सुद्धा इतरत्र सामावून घ्यायची जबाबदारी मी स्वीकारली. त्यांना सुद्धा पण नवीन पिढीला पुढे यायचंच आहे आता, त्यांनाही संधी आपल्याला 100% आगामी काळात मी देणार आहे. मला वेगळं काय सांगायची गरज पडू नये. त्या मुदखेडच्या विकासाला चालना ही मागे राहिली, आता येणाऱ्या पुढच्या 5 वर्ष याच्यापेक्षा अधिक गतीने आपण पुढे जायचं आहे. मुदखेडला आपल्याला रोजगाराची साधनं उपलब्ध करून द्यायची, तरुणांच्या हाताला काम दिलं गेलं पाहिजे. अशा अनेक काही गोष्टी आहेत जे सरकार आता करू लागलेले आहे आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. मुदखेडच्या विकासाच्या कामासंदर्भामध्ये जे तुमच्या मनामध्ये आहे त्याच्यापेक्षा दुपटीने अधिकचं चांगलं काम पुढील 5 वर्षाचा कालावधी महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे दुसरे येणारे आहे त्यांना काही घेणं देणं नाही आहे मुदखेडची, त्यांना फक्त त्या खुर्चीवर जाऊन बसायचं आहे आणि तुम्ही त्यांना जाऊन भेटा आणि तुम्ही त्यांना काम सांगा, ते म्हणणार बघू पाहू, त्यांना माहितीच नाही, सरकार त्यांना माहीत नाही, सरकारकडून काम घेणं त्यांना माहीत नाही, नुसतं टीका करणार. मग म्हणतात ना आम्ही काय करायचं, सरकार भाजपचं असताना आम्हाला काही काम होऊ शकणार नाही, आम्हाला दोष देऊ नका. आणि निवडून आल्यानंतर दोष देऊ नका असं म्हणता येते का? मी तुम्हाला गॅरंटी घेतो, या सरकारचा पुरेपूर उपयोग मुदखेडच्या नगराध्यक्ष नगरसेवकाच्या मार्फत मुदखेडच्या विकासाच्या कामासाठी मी जबाबदारी स्वीकारतो, हे तुम्हाला मुद्दाम सांगितलं.
कुणीतरी गावाची जबाबदारी घ्यावी लागते ना हो. नुसती निवडणुका निवडून आला नसतं का, नुसतं खुर्चीवर बसून 5 वर्ष काय उपयोग काय त्याचा? काम करायसाठी तुम्हाला माणूस पाहिजे आहे आणि तो काम करणारा माणूस भाजपचा असला पाहिजे. आणि म्हणून BJPची नगरसेवक 20च्या 20 आणि 21वा नगराध्यक्ष, 21 जागा आपल्याला निवडून आणायच्या आहेत. ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. मतं कशी आहेत की 50-100 मताने सीट येते फक्त, एवढी माणसं उभी आहेत. त्यामुळे आपल्या सीटामध्ये काळजी घ्या, 5-10 मतंसुद्धा घरची जाऊ देऊ नका आणि 100% मतदान ही सर्व मंडळी काळजी घेतली तर मला खात्री आहे 100% यश आपल्याला मिळेल. नाहीतर मग कुठेतरी फाटाफूट झाली, 10-20 मतं इकडे तिकडे झाली तरी नुकसान होऊ शकते. हे मला मुद्दाम तुम्हाला आवर्जून इथे असं सगळ्यांना सांगायचं. मला खात्री याच्यापेक्षा अधिक काही मी बोलावं असा प्रसंग नाही आहे. आपल्याला सर्व हात जोडून विनंती करतो. मुद्दाम आज व्यक्तिगत बैठक ठेवली आहे. जाहीर सभेमध्ये चर्चा एवढी विस्तृत होऊ शकत नाही, परंतु व्यक्तिगत बैठकीमध्ये काही बोलणं होईल आपल्याशी, या अनुषंगाने मी ही छोटी खाली बैठक ठेवली आहे. 2 सभा गावात जाणार आहे त्या ठिकाणी, तिथेही लोकांना सभेच्या माध्यमातून बोलणार आहे. पण आपली एक व्यक्तिगत बैठक या ठिकाणी घेतलेली आहे, त्यालाही आपण आपला शब्द पाळाल आणि तिन्ही उमेदवारांना सारखेच मतं मिळून तिन्ही उमेदवार विजयी होतील अशा प्रकारची आपल्याकडून मला अपेक्षा आहे, विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या भागाचे जुने नगरसेवक, कार्यकुशल नगरसेवक आपले सुनीलराव शेट्टे हे पुरुषामधून उभा आहेत आणि महिलेमधून आपल्या शोभा बल्फेवाड, प्रकाश बल्फेवाड यांच्या पत्नी उभा आहेत, प्रकाशच्या आपल्या. आणि नगराध्यक्षासाठी माझी पत्नी विश्रांती कदम ही उभा आहे. तर येणाऱ्या 2 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. आणि आज साहेबांनी धावत्या दौऱ्यामध्ये मुदखेडमध्ये सभा आहेत आणि समाजवाईज बैठक म्हणून साहेब चर्चा करतो म्हणले, काही जणांची मला चर्चा करायची, भेट घ्यायची. त्या निमित्ताने लिंगायत समाज असेल, आपला कुंभार समाज असेल, यांची आज इथं बैठक ठेवलेली आहे. तर साहेब, कुंभार समाजाचा एक विषय होता मागे, तेव्हा तुमच्या शब्दाखात्री त्यांना आपण जागा घेऊन दिली तिथे शेट्टे आपले नगराशासन प्लॉटिंगमध्ये प्रायव्हेट प्लॉट त्याला घेऊन दिला, तुम्ही सांगितलं होतं. आणि त्यानंतर मागच्या काळामध्ये आपण मठाचं दर्शनाला आलत्या तेव्हा लिंगायत समाजाने तुम्हाला सभागृहाची मागणी केली होती. तेव्हा सभागृहाची मागणी केल्यानंतर तुम्ही 52 लाखाचं सभागृह इथं मंजूर करून दिलं साहेब. आणि त्याचा डिझाईन बघण्यासाठी आम्हाला औरंगाबादला पाठवलं. ते डिझाईन इथं बसना गेला जागेच्या अभावामुळे आम्ही औरंगाबादला गेलो सोनकांबळे साहेब ते बघण्यासाठी डिझाईन, ते बायपास रोडला ते आहे ना एअरपोर्ट येताना ते डिझाईन. तर तुम्ही भरपूर दिलेलं आहे. एका शब्दावर ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या समाजाने मागणी केली त्यांना मुदखेडमध्ये कोण्या गोष्टीची आपण कमी केलेली नाही आणि भविष्यात सुद्धा साहेब आपल्याला कमी करणार नाहीत. आपलं नशीब आहे की महाराष्ट्राचं नेतृत्व आपल्यासोबत आहे. कारण बाकीकडे बघता नेते दर 5 वर्षाला बदलतात किंवा एकदा निवडणूक गेले तर भेटत नाहीत. आपल्या श्रीजयाताई चव्हाण बघता दररोज किती ॲक्टिव्ह राहतात, दररोज कोणा ना कोणा गावामध्ये लग्न असो, मोत असो, सुख असो, दुःख असो, कुठेही पोहोचवतात. सांगायचं एवढंच आहे की चव्हाण घराणे हे फक्त विकासाचं राजकारण करतं आणि लोकांच्या हितासाठी काम करतं. त्याच्यामुळंच आज फक्त आज मोठ्या साहेबापासून, भाभीपासून, साहेबापासून आज सर्व त्याच्या पाठीचे आपण लोक आहोत. तर एवढं येणाऱ्या काळात सुद्धा मागच्या वेळेस भानगड झाली, चुकीनं दुसरा नगराध्यक्ष आला तर गाव किती 5, 7, 8 वर्ष भोगलं गाव.
भांडणं भांडणं किरकिऱ्या, काही नीट कौन्सिल चालली नाही, कोणते कामात भानगडी व्हायच्या. मग ती साहेबाकडे आले, साहेब मला घ्या पदरात म्हणले, साहेबांना घेतलं पदरात, कसं तरी चालविण्याचे प्रयत्न केले काम, पण खूप भानगडी झाल्या ना. पण सांगायचं एवढंच आहे की साहेबाच्या मताचे 21 माणसं जर निवडून आले तर साहेबाला सुद्धा जिल्ह्यामध्ये साहेबाचा मान वाढते. आज साहेब जिल्ह्या महाराष्ट्राचे नेते, मग आपल्या इथं जर एक दोन सीटा कमी जास्त झाल्या तर लोक म्हणतात बघा चव्हाण साहेब असं म्हणतात. याच्यामुळं साहेबाची मान इज्जत सन्मान आपण राखला पाहिजे. आपले छोटे मोठे गावात कोणाचे जरी भेदभाव काही मतभेद असतील ते साईडला ठेवावं लागते आणि नगरपालिका पूर्ण ताब्यात साहेबाच्या जावं लागते. तरच आपण सगळे आपल्या इथं राहणार आहे. एवढं मोठं नेत्याला आपल्याला जपायचं आहे, एवढीच काळजी आपण घेतली पाहिजे. राहिले मोठे छोटे विषय, गल्लीचा रस्ता सुद्धा मागे मंजूर करून दिलेला आहे. सुनील रावने छोटे छोटे रस्ते होते मागच्या या बोळीतले रस्ते टाकलेले आहेत. आता वॉटर सप्लायचं काम चालू आहे, ते सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला आपण दर आमोशाला आपण याला जात गेले आमदुऱ्याला आंघोळीला लहानपणी सगळेजण. आता दररोज गोदावरीचं पाणी भेटणार आंघोळीला आपल्याला. साहेबांनी ती व्यवस्था करून दिली. आता बळेगावचं पाणी आपल्याला 36 किलोमीटरची पाईपलाईन टाकून साहेबांनी मुदक्या दिली. जवळजवळ 42 कोटीचं काम आहे आणि 12 किलोमीटरची फक्त पाईपलाईन टाकायची आहे. गावामध्ये 2 टाक्या झाल्यात, फिल्टर प्लांटचं काम झालेलं आहे. म्हणजे येणाऱ्या काळात पाणीसुद्धा आपल्याला भरपूर भेटणार आहे गोदावरी नदी, ते सुद्धा चांगलं. येणाऱ्या काळात कोण्या गोष्टीची कमी पडणार नाही. त्याकरता साहेबांचे हात बळकट करायचे. 2 तारखेला सकाळी आधी उठून पहिलं काम आधी आंघोळ केल्यानंतर बटन दाबून मतदान करून मग आपल्या कामाला जायचे, याची आपण काळजी घेतली पाहिजे. या ठिकाणी एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद.
ग्राउंड लेवलला काम करत होतो, पण जनतेला एवढंच सांगायचं आहे की मी एवढा मोठा निर्णय का घेतला. मी ज्या ठिकाणी काम करत होतो त्या ठिकाणी कुठलीही नोंद घेण्यात येत नव्हती. तुम्हाला माहीत आहे, मी अहोरात्र तुमच्यासाठी झटत होतो, कामं करत होतो, पण कुठलीही नोंद घेण्यात येत नव्हती. काही अडचणी होत्या ते मला माझ्याने सोडवण्यात येत नव्हत्या. तर आता मी साहेबाच्या नेतृत्वाखाली, त्या दिवशी साहेब इथं नव्हते, नरेंद्रदादा चव्हाण होते, साहेबांनी मला फोनवरती बोलले, साहेब तुझ्यासारख्या कार्यकर्त्याची आम्हाला गरज आहे. साहेबाला एवढंच विनंती आहे की आपल्या कौतुकीची थाप माझ्या पाठीवरती नेहमी राहावी. आणि यानंतर जसं मी शिवसेनेमध्ये एकनिष्ठेने काम केले तसंच यापुढे भाजपा वाढवण्यासाठी एकनिष्ठेने काम करेल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आपल्या माध्यमातून सोडवण्याचे काम करेल, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज या